महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस वर विधान परिषदेत गुरुवारी चर्चा झाली. या चर्चेदरम्यान विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांनी शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक सर्व वस्तूंवरील जीएसटी कर रद्द करण्याची शिफारस उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केंद्र सरकारकडे करावी अशी मागणी केली. यावेळी शेती आदवट्याचा व्यवसाय झाला असून कापसाच्या पडलेल्या दराकडेही खडसे यांनी उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. खडसे नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
मला वाटतं की शेतीच्या संदर्भामध्ये जे काही उपयुक्त गोष्टी आहेत, आता शेतमालाच्या संदर्भात सर्व ठिकाणी कर लावून टाकलेत. तुम्ही खतावर कर लावला, तुम्ही वस्तूंवर कर लावला, सगळ्या गोष्टींवर शेतमालाच्या याच्यावर तुम्ही अठरा टक्के कर लावला. मग मला वाटतं की शेती हा एक उत्पन्न आपला तोट्यात जाणारा व्यवसाय आहे. सर्वसाधारणपणे या देशामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे आणि या शेतमालावर जो काही त्याला अनुषंगिक बाबींसाठी बाबींसाठी म्हणजे उत्पादनासाठी.